नमस्कार, आज नेचर डिलाईट या ठिकाणी मी आलेलो आहे आणि आज नेचर डिलाईटचे चेअरमन माननीय श्री अर्जुन देसाई आपल्यासोबत आहेत. आणि नेचर डिलाईट संघ हा संघ या संघाने आजपर्यंत या भागातील लोकांना मजबूत करण्याचं काम केलेलं आहे, आर्थिक सक्षम बनवण्याचं काम केलेलं आहे आणि या लोकांना, शेकडो लोकांना, हजारो लोकांना या ठिकाणी व्यवसाय देखील देण्याचं काम केलेलं आहे. तर या सर्व गप्पा आज आपण नेचर डिलाईटचे चेअरमन माननीय श्री अर्जुन देसाई यांच्याशी आपण आज गप्पा गोष्टी करणार आहोत. तर सर, सर्वप्रथम तुम्हाला एक प्रश्न आमचा असेल की या दूध संघाची स्थापना केव्हा झाली आणि कोणत्या उद्देशाने या संघाची स्थापना केली सर आपण?
खरं तर नेचर दूध संघाची स्थापना नोव्हेंबर 2017 साली झाली.
अच्छा.
आणि उद्देश असा काहीच नव्हता, ग्रामीणमध्ये लोकांना काही संघ होते, संघाकडनं बऱ्याच काही लोकांचं मत होतं किंवा तुम्ही यात या की काय दूध दर पॉलिसी असायची किंवा ज्या पूर्वीच्या काही जे बघा एक 10 वर्षापूर्वी बरीचशी दूध संघात खाडी हा एक प्रकार होता. तुमच्या 8 दिवसाला 15 दिवसाला खाडी राहायची.
अच्छा.
आणि त्यामुळे ते दूध सरप्लस व्हायचं, काही काही लोक मग दूध घेत नव्हती. आणि पहिल्यापासून आपण ग्रामीणमध्ये लोकांना रोजगारही मिळेल आणि शेतकऱ्यांना न्यायही मिळेल
या उद्देशाने.
या उद्देशाने आपण या संघाची स्थापना केली.
अच्छा सर, संघाचं मुख्य कार्यक्षेत्र काय आहे? म्हणजे आपण आता कळसमध्ये, तालुका बारामती, तर आपण आंतरराज्यामध्ये देखील काही काम चालू आहे का आपल्या या संघाचं?
नाही, कसं आहे, खरं तर हे बारामती कळस हे इंदापूर तालुक्यामध्ये येतं, पण तसं तर दोन्ही डिस्टन्स इंदापूर आणि बारामती ऑलमोस्ट सारखंच आहे.
अच्छा. अच्छा.
तालुका इंदापूर येतो कळसचा.
अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि इथं जे दूध येतं ते साधारणतः 9-10 जिल्ह्यातून प्रोक्युरमेंट होतं.
छान.
डेली एक 16-17 लाख लिटर दूध या संघाला येतं.
छान. छान सर, छान.
आणि जी आपण याचे जे काही बाय प्रोडक्ट बनवतो, याचे दुधापासून जे काही प्रोडक्शन पावडर असेल, बटर असेल, हे आपण इथं डोमेस्टिक म्हणजे इंडियात विकतो आणि इंडियाच्या बाहेर विकतो
बाहेर देखील. अच्छा, एक्सपोर्ट देखील आपण करतो पावडर.
करतो.
अच्छा सर, मला एक सांगा, नेचर डिलाईट हा संघ 2017ची स्थापना आहे, त्यावेळेस सुरुवातीला तुमच्याकडे किती कामगार होते आणि आज तुमच्याकडे किती कामगार आहेत?
खरं तर सुरुवातीच्या काळात माझ्या माहितीने 500च्या आसपास कामगार होते, पण जसं जसं प्लॅन्टचं विस्तार वाढ होत गेली त्यानंतर ती कामगार संख्याही वाढत गेली.
अच्छा. अच्छा.
आजच्या घडीला 3000 कामगार इथं काम करतात.
अच्छा, म्हणजे या नेचर डिलाईट या संघाने खरं तर आर्थिक स्थिती लोकांची मजबूत केली आणि याशिवाय लोकांना रोजगार देखील निर्मिती करून दिली. हे एक चांगलं सर तुम्ही काम केलेलं आहे. यानंतर माझा सर एक प्रश्न असा असेल की दूध संकलनाची प्रक्रिया तुमची कशी राहते?
दूध ग्रामीणमध्ये जे काही दूध तुमचं सगळे शेतकरी त्या एखादं गाव असेल त्या गावात दूध वेगवेगळ्या दूध संस्था आहेत, त्या दूध संस्थेला ते शेतकरी दूध घालतात.
अगदी बरोबर.
नंतर ती दूध संस्था, त्या दूध संस्था चेअरमन ते दूध आणून नेचरला किंवा अजून कुठल्याही संघाला एक हे मेथड तुम्ही विचारली तर असे ते काही गाववाईज तुमचे संघ हे आहेत काय तालुका म्हणजे गाव लेवलला जी काय तुमच्या लहान लहान डेअरी सोसायटी असं ज्या आहेत त्या संस्था या मोठ्या दूध संघांना दूध आणून घालतात.
अच्छा अच्छा अच्छा. अगदी बरोबर सर. सर, यानंतर ना मला सांगा, शेतकऱ्यांना संघाकडून तुम्ही सहकार्य कसं करता? अर्थात एकतर कोविडचा तुम्ही खूप मोठं सामोरे गेला, त्यानंतर आपल्याकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठा एक पाऊस पडला ज्यामुळे पूर आला, तर तुम्ही शेतकऱ्यांना या वेळेमध्ये कसं सहकार्य करता सर? म्हणजे मदत तुम्ही आजपर्यंत काय शेतकऱ्यांना पूरग्रस्तांना वगैरे केली का, असं मला म्हणायचंय?
नाही, पूरग्रस्तांना मदत आम्ही तसं वेगवेगळ्या माध्यमातून केली. कारण का त्यावेळेस सुरुवातीच्या काळात बघा, ज्यावेळेस ती पूर खूप आला त्यावेळेस पाण्याची खूप अडचण होती.
अच्छा सर.
मला तिथून काही लोकांचे फोन आले आम्हाला किंवा तुम्ही पाणी तरी आम्हाला लवकर हे करा.
अगदी बरोबर.
आणि योगायोगाने आपण इथं nature delight cattle feed, sorry, nature delight cattle feed, nature delight beverage आणि नेचर डिलाइट डेअरी हे 3 युनिट इथं चालतात.
अच्छा. अगदी बरोबर सर.
तेव्हा पाण्याचंही आपल्याकडे युनिट होता आणि नंतर आम्ही ताबडतोब एक 50,000 बॉटल त्यांना आपण द्यायची व्यवस्था केली.
अच्छा, छान सर.
ती वेगवेगळ्या भागात वेगवेगळे मॅसेज आले जसे असेल तर त्या गाड्या पाठवून ती त्या लोकांना तात्पुरत्या स्वरूपात पाण्याची व्यवस्था कशी लवकर होईल ती व्यवस्था इथून केली.
अच्छा. छान.
आणि नंतर मग आम्ही काही लोकांतून समजलं की बाबा खूपच ते जनावर आपण जे ज्या लोकांच्या जीवावर तुमचा व्यवसाय आहे त्या लोकांचं सगळं जर हे आपण टीव्हीच्या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमातून सगळं पाहत राहायचो किंवा इतकी जनावरं तुमच्या गोट्यात जर 10 गायी असतील तर 10च्या 10 गायी मरून पडलेले आहेत, काही जनावरं वाहून गेलेले आहेत.
हम्म.
अशा सगळ्या परिस्थितीत आतून बी पूर्ण फुलाची पाकळी मदत करायच्या उद्देशाने आम्ही काय ठराविक मला वाटतं 51 का 54 शेतकरी निवडले की ज्याची हानी मोठ्या प्रमाणात झाली आणि त्या प्रत्येक शेतकऱ्याला साधारणतः माझ्या माहितीनं 20,000 रुपये मदत प्रत्येकाला द्यायचं काम केलं.
छान. म्हणजे ह्यातून तुम्ही जे आपण शेतकऱ्यांना मदत केली, जे आपल्या संघाकडून मदत केली, ते अनमोल मदत त्यावेळेस त्यांना ठरली. कारण पूरस्थिती खराब होती त्यावेळेस, पिण्याच्या पाण्याची अडचणी होत्या, तरी तुम्ही या ठिकाणावरून खूप मोठी मदत पूरग्रस्तांना दिली.
नाही, कसं होतं ना ते मला वाटतं ऐन दीपावली दिवस होते आणि शासनाची मदत बी त्या काही लोकांकडे पर्यंत ठीक आहे. आता प्रोसिजर आहे शेवटी, त्यांना वेळ लागतो सगळं ते आयडेंटिफाय होणं, कुणाचं काय नुकसान झालंय, तिथले सगळे महसूलचे अधिकारी हे ते त्या दरम्यानच्या काळात एक त्या कुटुंबाला एक कसं आपल्याला तात्पुरत्या स्वरूपात काही खूप मोठी नाही पण ठीक आहे, तात्पुरतं त्यांना सण साजरा करायपुरतं जरी आपल्या कुटुंबाच्या वतीनं आपण त्यांना जी काही मदत करता आली ती आम्ही केली.
आणि दीपावलीचा सण नेमका तोंडावरती होता, म्हणजे अर्थात तुमच्याकडे तो शेतकरी दूध न घालणारा असेल तरी तुम्ही सर्व शेतकऱ्यांना त्यावेळेस मदत केली, हा तुमचा मोठेपणा आहे.
हा तोंडावर होता तोंडावर केली. हा,
म्हणजे नेचर डिलाइटच्या परिवाराचा हा एक मोठेपणा आहे.
ते काय आहे तिथं त्या लोकांनी ज्या ज्या भागात आपले लोक होते खरंच कोणाचं तिथं दूध घालतात किंवा घालत नाहीत असा विषय नाही, ज्या लोकांचं खरंच नुकसान झालं अशी लोक आमच्या त्या परिसरात कॅटल फीडच्या माध्यमातून, कॅटल फीड विक्रीच्या माध्यमातून.
अच्छा.
मेन महत्वाचं की विचार करता मेडिकल फील्ड पण चांगलंच आहे, पण हा व्यवसाय पाहता धंदा घरातलं कोणतं जबाबदार व्यक्ती असावा आणि दूध धंदा खूप काटकसरीचा धंदा आहे आणि त्याच्यावर बारकाईने लक्ष ठेवण्याचा उद्देश सुरुवातीला होता आणि जे वाढ होत गेली त्याला म्हणजे कोणतरी टेक्निकली इन्व्हॉल्व्ह होणं गरजेचं होतं, त्या उद्देशाने मी इथे आलो.
अच्छा, परंतु मेडिकल एवढं मोठं शिक्षण घेऊन आणि एवढा मोठा तिकडे आर्थिक खर्च करून देखील तुम्ही इकडे आलात की?
नाही, दोन ऑलरेडी 6-7 वर्ष हॉस्पिटल चालवलं होतं तिथे.
छान.
वेगळ्या चांगल्या पद्धतीने नाव कमवलेलं होतं आणि सिस्टीम सगळी बसलेली होती. आता हे हॉस्पिटल चालू आहे आणि सगळ्या सिस्टीम तिथं ऑलरेडी आता ऑपरेशन मध्ये आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे संघ पाहून तुम्ही हॉस्पिटलायझेशन पण क्लिअर करता.
ऑपरेशन हा त्याप्रमाणे डेव्हलप केलेली आहे.
हो, गुड गुड,
त्यामुळे काही तो व्यवसाय पूर्ण बंद केलेला नाही, व्यवसायही चालू आहे आणि ते एक सामाजिक आपली बांधिलकी आहे, त्या समाजसेवेच्या दृष्टीने आपण ते काम करतो.
छान छान. Yes yes sir, yes sir. हे स्वतः सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही यात वाहून घेतलंय असं म्हणावं लागेल सर. अच्छा, पुन्हा एकदा मी चेअरमन साहेबाकडे येतो. चेअरमन साहेब, मला एक सांगा की सरकारकडून मिळणाऱ्या अनुदानाबाबत तुम्ही काय सांगाल? म्हणजे जे दूध आहेत शेतकरी, दूध निर्मिती करणारे शेतकरी आहेत, तर सरकारी अनुदान जे मिळतं त्याबाबत तुम्ही काय सांगाल सर?
खरं तर शेतकऱ्यांना कमीत कमी माझ्या माहितीनं आता जे मला वाटते 35 रुपये दर आपण देतो, 36 रुपये दर देतो, पण कमीत कमी 35 रुपये दर शेतकऱ्यांना पाहिजे.
अच्छा, छान छान. अच्छा,
म्हणजे कमीत कमी. आता ठीक आहे, कोणी 50 रुपये मागू द्या, पण ते फिजिकली शेवटी कसं आहे, गव्हर्नमेंटही काय करणार, इतकं काय लोड घेऊ शकत नाही. खरी वस्तू ती आहे. आणि आपण एक योग्य मार्ग काढला तर 35 रुपयाच्या खाली दर येता कामा नये.
अगदी बरोबर आहे सर.
जर 35 रुपयाच्या खाली दर यायला लागले तर तेवढी सबसिडी, फॉर एक्झाम्पल उद्या हे काय आहे, शेवटी पावडर असू द्या, बटर असू द्या किंवा बाकीचे बाय प्रोडक्ट तयार किंवा आपल्या या नवीन या आमच्या आपल्या या उद्योगाने चालू केले, काही जर असलं तर शेवटी कसं मार्केटमधली मागणी आणि तुमचं प्रोडक्शन या सगळ्या गोष्टी कशा आहेत, तुमच्या मागणीवर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत.
हा एक महत्वाचा विषय
मागणी नसेल तर तुम्ही शेतकऱ्यांना देऊ शकत नाही.
अवलंबून
संघाची इच्छा असून सुद्धा संघ तेवढा दूध दर देऊ शकत नाही, कारण तुमचा जे काही प्रोडक्ट केलेला माल आहे तुमचा तोही त्या दराने जाणं आवश्यक आहे.
देऊ शकत नाही.
तर माझं असं म्हणणं आहे की जर समजा 35 रुपयाच्या खाली दर यायला लागला, उद्या 30 रुपये दर झाला, मार्केटमध्ये प्रोडक्टचे दर ढासळले, 30 रुपये समजा उद्या तुमचा दुधाचा दर झाला तर वरचे 5 रुपये शासनाने शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे 40 रुपये दर हा 30 प्लस प्लस, सॉरी,
नाही, 40 नाही, 30 प्लस 5. जोपर्यंत समजा संघ 35 रुपये देतात, संघाला परवडतं तोपर्यंत ते 35 रुपये देतात, पण ज्यावेळी प्रोडक्शनचे दर तुमचे खाली येतील त्यावेळेस संघाला परवडत नाही.
अगदी बरोबर. अच्छा
मग संघ काय करतो, जे तुम्हाला परवडत असं दर देतो, त्यावेळेस तो दर कधी कधी 30 रुपये येतो. तर 30 रुपयावर दर आला तर त्यावेळेस मात्र शासनाने 5 रुपये शेतकऱ्यांना मदत करायला पाहिजे. कारण का तुम्ही जे आजूबाजूचे आपली राज्य आहेत, फॉर एक्झाम्पल कर्नाटक असेल, मध्य प्रदेश आहे, गुजरात आहे, सगळी सगळी राज्य शेतकऱ्यांना 5 रुपये सबसिडी देतात.
अच्छा, मध्य प्रदेश, गुजरात आहे. छान. महाराष्ट्र,
कर्नाटक तर आपल्या बाजूचं राज्य आहे, तिथं मला वाटतंय तुमचा मार्केटमधला दर काहीच पाहत नाही, ते नेहमीच त्यांना 5 रुपये सबसिडी देतात.
अच्छा, आपण महाराष्ट्रवाले फक्त देत नाहीये.
देत नाही, द्यायला पाहिजे. महाराष्ट्र शासन देतं, पण ते कधी देतं? खूपच ज्यावेळेस पडझड झाली, ज्यावेळेस तुमचा दर 25 रुपये झाला, 27 रुपये झाला, त्यावेळेस मात्र खूप आपण शेतकऱ्यांना त्याला खूप आवाज उठवायला लागतो आणि नंतर मग ते रस्त्यावर आल्यानंतर देतात.
अच्छा, अगदी बरोबर.
तर ते असं ठरवून घ्यायला पाहिजे किंवा 30 रुपये दर असू द्या, 35 रुपयाच्या खाली दर आला की शासनाने 5 रुपये असेल, कधी तुमचा 32 आला तर 3 रुपये सबसिडी द्या.
म्हणजे सगळ्यात मोठं जे आता सध्याचं जे संघापुढचं आव्हान आहे, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातील संघाचं जे आव्हान आहे ते आव्हान फक्त दरासंदर्भात आहे.
अख्ख्या महाराष्ट्रासाठी
जर 35 रुपयाच्या आतमध्ये आला तर आपल्याला ते शेतकऱ्याला परवडत नाहीये आणि त्यासाठी शासनाने आपल्याला मदत देणं गरजेचं आहे.
परवडत नाही.
नक्कीच तुमचा आवाज आमच्या Smile FM radio स्टेशनच्या तर्फे सरकारपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. अच्छा, यानंतर एक मला प्रश्न असा विचारायचा आहे की
मध्ये आपण काय 5 रुपये पर लिटर त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस जे काही वरच्या राजकीय मंडळी व काय संघांची परिस्थिती आहे तर आम्ही त्यावेळेस त्यांना भेटून विनंती करून सांगितलं की खरंच शेतकऱ्यांना जगवण्यासाठी अनुदान देण्याची गरज आहे.
अच्छा,
त्यावेळेस संघांनाही फोन करायची व सगळी मंडळी काय परिस्थिती, कशी परिस्थिती, काय करायला लागेल. तर त्यावेळेस आम्ही ताकदीने सांगितलं की शेतकऱ्यांची परिस्थिती खरंच अवघड आहे आणि शेतकऱ्यांच्या अवघड आहे, संघाची सगळीच परिस्थिती रेट डब घ्यायला आलेली आहे, शेतकऱ्यांना परवडत नाही.
अवघड आहे, अगदी बरोबर.
त्यावेळेस शासनाने 5 रुपये अनुदान शेतकऱ्यांना माझ्या माहितीनं पर लिटर दिले. एक 5-6 महिने ती स्कीम चालू होती आणि त्याचा फायदाही ज्यावेळेस तुमचे मार्केटमधले प्रोडक्शनचे दर कमी झाले त्यावेळेस शासनाने 5-6 महिन्यासाठी मदत केली होती.
अच्छा
पण ती मदत ज्यावेळेस आवाज उठून ती करायला लागती तर 35 रुपयाच्या खाली दर आला
अच्छा,
की तेवढी सबसिडी शासनाने शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे. अच्छा, मला अजून एक प्रश्न सर विचारायचा. 2017 पासून आपण हा नेचर डिलाईट संघ स्थापन केलेला आहे. गेली आता 8 वर्षापेक्षा 8 वर्ष तुमचे झाले कम्प्लिटली. याच्यामध्ये जर दुष्काळ हा जर आपण पाहिला तर अशा वेळेस शेतकऱ्याला मदत म्हणजे चारा छावणी असेल किंवा पेंडीचं, याच्यासाठी काही कर्ज स्वरूपात शेतकऱ्याला तुम्ही काही निधी वगैरे उपलब्ध करून दिलाय संघातर्फे तुमच्या?
हो, दिलेलं आहे आम्ही बरेच शेतकऱ्यांना. काय आता बरेच बँकर्स काय होतं, ज्यावेळेस तुमची परिस्थिती सुधारली त्यावेळेस बरेच बँकर्स तुम्हाला विचारत बुवा तुमचे चांगले चांगले खाली लोक काम करणारे कोण आहेत.
अच्छा अच्छा
त्यावेळेस जे जे संघ जे तालुका पातळीवरचे जे छोट्या डेअरी आहेत त्या डेअऱ्या सांगतात की आमच्याकडे 10 शेतकरी चांगले आहेत, त्यांना गाई घ्यायची आहेत, त्यासाठी बँक आणि बँकेकडनं आम्हाला फायनान्स मिळवून द्या.
अच्छा
त्यावेळेस आम्ही 2-3 बँकांची आणि या शेतकऱ्यांची एक कॉमन बैठक करून दिली की जेणेकरून त्या संघाला ते संघ म्हणजे तालुका लेवलचे जे डेअरी असतात ते चेअरमन असतात, मग ते त्यांच्याकडनं एक 50 लाख 1 कोटी असे पैसे बँकेकडनं घेतात आणि ते त्यांच्या शेतकऱ्याला खाली देतात आणि ते शेतकऱ्यांकडनं ते कापून पैसे घेऊन नंतर ते बँकाला देतात.
अच्छा, अच्छा, छान
असं ते सर्क्युलेशन एक 3-4 वर्षापासून चालू आहे. ते त्याचा परिणाम असा झाला की ते दूध शेतकऱ्यांना काही ह्याला पैसे दिले कुणी त्या चेअरमननी, पण त्याचा इफेक्ट असा झाला की त्या दूध वाढीचा फायदा आम्हालाही संघालाही झाला.
छान, म्हणजे छान छान छान, बेस्ट. म्हणजे खूप छान काम केलं तुम्ही, कारण शेतकऱ्याकडे पाहायचं म्हटलं तर बँकावाले शेतकऱ्याला दारात उभा करत नाहीयेत, पण तुम्ही पुढाकार घेऊन यामध्ये खूप शेतकऱ्यांना साथ दिली, त्याबाबत तुमचेही आभार.
करत नाही ते
यानंतर श्रोतेहो, सांगायचं झालं तर आज आपण नेचर डिलाईट या संघामध्ये आहे आणि या संघाचे चेअरमन माननीय श्री अर्जुन देसाई यांच्याशी गप्पा गोष्टी करतोय. आज आपल्या चेअरमन सोबत देखील आपल्या नेचर डिलाईट संघाचे डायरेक्टर आहेत की ज्यांच्याशी आपण गप्पा गोष्टी करूया. आज तुम्ही पाहाल तर नेचर डिलाईट संघ हा 2017 पासून आपल्या सेवेमध्ये आहे. अनेक शेतकऱ्यांना मजबूत केलेला आहे, अनेक लोकांना यामध्ये रोजगार दिलेला आहे. या कळस गावाची नाही तर अख्ख्या तालुक्यातील, शेजारच्या 4-5 तालुक्यातील स्थिती ही जबरदस्त केलेली आहे. श्रोतेहो, नेचर डिलाईटचे आपल्या सोबत असणारे डायरेक्टर आहेत माननीय श्री जामदार साहेब. यांना एक प्रश्न माझा असेल की पुढील 5-10 वर्षात संघाची विकास योजना काय आहे?
सध्या आपल्याकडे 20 पावडर प्लांट आहे, 30 टन कंडेन्स प्लांट आहे आणि 50 टनाचे 2 पावडर प्लांट आहे.
छान
तर हे ड्राय कॅपॅसिटी आपण विचार केला तर जवळजवळ 160 टन ड्राय कॅपॅसिटी आपली सध्या आहे.
छान,
तर त्यामध्ये आपण जवळजवळ 22 लाख रुपये हँडलिंग डेली करू शकतो आपण.
अरे वा, गुड.
आणि आता आपण भविष्यामध्ये काय करतोय, आपण 180 टन पावडर प्लांट एक नवीन आपण येणाऱ्या मार्च एंड 2027च्या आधी आपण नवीन 180 टन पावडर प्लांट सुरू करतोय.
अच्छा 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 अच्छा,
तर 1 किलो पावडरसाठी 12 लिटर दूध याप्रमाणे आपण जवळजवळ 24 ते 25 लाख रुपये आपली हँडलिंग कॅपॅसिटी वाढणार आहे.
ओ
म्हणजे आपली हँडलिंग कॅपॅसिटी 22 साठी ती 22 44 लाख होईल.
छान
त्याचबरोबर आपण टेट्रापॅक फॅसिलिटी आपण सुरू करत आहोत. त्यामुळे जवळजवळ 1.5 ते 2 लाख रुपये हँडलिंग त्यामध्ये वाढणार आहे आपलं.
छान छान,
आणि भविष्यामध्ये येणाऱ्या 2-3 वर्षानंतर आपण एक चीज प्लांट पण आपण सुरू करणार आहोत.
अच्छा, गुड,
आणि त्याचबरोबर लॅक्टोज केजिंग हे पण आपण लॅक्टोज केजिंगचा पण प्लांट आपण टाकतो, त्यामध्ये 5 ते 6 लाख रुपये हँडलिंग आपलं अजून वाढेल.
अच्छा अच्छा,
आणि एक सांगायचं राहिलं की येणाऱ्या 1 मार्च पासून आपला 1 lakh litre per day capacity ice cream plant पण आपण सुरू करतोय.
अरे वा, गुड गुड.
त्या चालू मार्चला
अच्छा अच्छा, म्हणजे मार्च 2026 मध्ये तुमचा,
तुम्हाला नेचर डिलाईटचं आईस्क्रीम मार्केटमध्ये येईल.
अरे वा, छान छान. म्हणजे तुमचं स्वीट पण आमच्या घशापर्यंत पोहोचणार आहे, जिभेपर्यंत पोहोचणारच आहे.
पोचणार नाही, ऑलरेडी बाय प्रोडक्ट आपले चालू झालेले आहेत. आताही आपले मला वाटतं 100 टन बाय प्रोडक्ट मार्केटमध्ये जाते.
अच्छा अच्छा. चेअरमन साहेब, मी शेवटच्या प्रश्नाकडे तुमच्याकडे येतोय. अर्थात श्रोते सांगायचं झालं तर नेचर डिलाईट जी आपली डेअरी आहे ना, ते 2017 पासून मग काम पाहते. येथील लोकांना मजबूत करण्याचं त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. पशुसंवर्धनामध्ये त्यांनी देखील खूप मोठा वाटा उचललेला आहे की जेणेकरून आपलं जे पशुधन आहे हे वाचवण्याचा देखील त्यांनी खूप मोठा प्रयत्न केलेला आहे. काही बँकांना कर्ज स्वरूपामध्ये पेमेंट शेतकऱ्याला देऊन मध्यस्थी वगैरे करून या गोष्टी त्यांनी खूप मोठ्या केलेल्या आहेत. तर चेअरमन साहेबांना मी एक लास्ट प्रश्न विचारतो की चेअरमन साहेब, आजपर्यंत म्हणजे 2017 पासून 2025 पर्यंत एखादा अभिमानाचा किंवा एखादा आनंदाचा क्षण तुमच्या आयुष्यात या घडला असेल की जेणेकरून खूप कष्ट घेतले हे संघ उभा करायला तुम्ही, तर ह्या 8 वर्षाचा तुमचा प्रवास जो आहे ना तो थक्क करणारा प्रवास आहे. पण याच्यामध्ये एखादा तरी असा छोट्यात छोटा आनंदाचा क्षण तुमच्या बाजूने घडला असेल याची खात्री आहे, तो आमच्या श्रोत्यापर्यंत तुम्ही पोहोचवा.
असा आनंदाचा क्षण असा नाही, कारण का आम्हाला ज्या कोरोनासारख्या म्हणजे या परिस्थितीत खरं तर आमचे दिवस चांगले खूप आले, म्हणजे आनंद खूप झाला नाही आतापर्यंत तुम्हाला सांगतो, कारण खूप मोठी जबाबदारी आपण या केसमध्ये घेतली गेली.
<laughs>
आणि ह्या सगळ्या जे काही तुमचे डेअरीचे छोटे छोटे जे व्यावसायिक होते, खरं तर मग आता आपण कॅटल फीड चालू केलं. कॅटल फीडच्या माध्यमातून लोकांची मागणी आली डेअरी चालू करा. खरं तर डेअरीचा आम्हाला शून्य अनुभव, काही लोकांना आम्ही मार्गदर्शनही मागितलं किंवा कशा पद्धतीनं, पण सगळ्या लोकांचं मत अतिशय निगेटिव्ह असताना आपण या क्षेत्रात पाऊल टाकलं आणि कोरोनासारख्या महामारीत प्रचंड नुकसान सहन करून आपण उभा राहिलो. तर यात जे काय असं वाटतं किंवा आपल्याला काही परमेश्वर किंवा ह्या जनतेच्या सगळ्या सहकार्यानेच आपण उभं राहिलो, कारण का त्या काळात आमच्याकडे माझ्या माहितीने 225 करोड रुपयाचा स्टॉक होता.
बापरे.
बँकेकडनं आम्ही पैसे घेतलेले, पावडर ठेवायला जागा नाही, बटर ठेवायला जागा नाही, सगळे गोडाऊन तुमच्या पंढरपूर, Akluj, पुणे सगळ्या ठिकाणी आम्ही बटर त्यावेळेस पाठवून दिलं. ते सगळे इंदापूर लोणी MIDC मध्ये पावडरच्या गाड्या भरून पाठवल्या. 320 रुपयाची पावडर आम्हाला 180 रुपयाने विकायला लागली. बरेच तिथं आम्हाला फेस करायला लागलं. म्हणजे आनंदाचे नाही, वाईटच होतं, परंतु त्यातूनही आपल्याला एक धारणा अशी होती किंवा ठीक आहे, एखादी जीवनात माणसाच्या वाईट प्रसंग येतो, कधी कधी संकट येतात, पण संकट काही परमनंट नसतात, ते टेम्पररी असतात. आपण त्याच्यावर मात करून पुढे जायचं आणि अशा पद्धतीने आपण पुढं हे येत चाललोय. म्हणजे ह्या सगळ्यातनं एक आनंद आहे किंवा या सगळ्या गोष्टीतनं आपल्याला परत उभा राहायची ताकद दिली. आणि जे काही तुमचे शेतकरी येतात, काय लोक इथं आपण भेटतात किंवा तुमच्या संघामुळे आमचं चांगलं झालं, हे जे चार शब्द आपल्या कानावर पडतात, ही आपल्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे. कॅटल फीड आपण मला वाटतं आता महाराष्ट्रात 3 नंबरचा कॅटल फीड मयूर जामदार जे पाहतात, डॉक्टर पाहतात, कॉमन एकत्र बऱ्यापैकी एकत्रच असतं, पण ते स्पेसिफिक रिस्पॉन्सिबिलिटी म्हणलं तर ह्या पद्धतीने पाहतात. कॅटल फीडचे आता मला वाटतं आपण 2 प्लॅन्ट झाले, तिसरा प्लॅन्ट हे आपण महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा प्लॅन्ट लावतोय आणि तोही 1 महिन्यामध्ये चालू होतोय.
अच्छा. अच्छा, चालू होत आहे. श्रोतेहो, 2017 ते 2025 हा नेचर डिलाईट या संघाचा प्रवास थक्क करणारा आपण ऐकला. खरं तर आज नेचर डिलाईट संघामध्ये मी आहे आणि आज आपण नेचर डिलाईट संघाचे चेअरमन माननीय श्री अर्जुन देसाई यांच्याशी गप्पा गोष्टी केल्या. खरं तर हा प्रवास थक्क करणार आहे. अनेक अडचणींना त्यांना सामोरे जावं लागलेलं आहे. कोविडचा काळ हा सर्वांसाठी दुःखद होताच, नाही असं नाहीये, परंतु त्यामध्ये देखील त्यांची स्वतःची त्यांनी सहनशीलता सांभाळली दुसरी गोष्ट त्यांनी सांगितले की संकट हे परमनंटली नसतात, अनपरमनंटली असतात. त्या पद्धतीने ते त्यामध्ये राहिले आणि आज संघाचा जो यशोगाथा आहे ही जबरदस्त आहे. आणि आमच्या Smile FM radio स्टेशनच्या टीमतर्फे, परिवारातर्फे देखील नेचर डिलाईट संघाला देखील भविष्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील. पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आभार आणि धन्यवाद.
नमस्ते.